नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी साथीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि तितक्याच भावनिक विषयावर बोलणार आहोत. तो विषय आहे कांद्याचा. अहो, तोच कांदा जो कधी ग्राहकांच्या डोळ्यात पाणी आणतो, पण आज तोच कांदा आपल्या अन्नदात्याचा म्हणजे शेतकऱ्याच्याच डोळ्यात पाणी आणतोय. तुम्ही विचार करा, किती कष्ट, दिवस रात्र एक करून, रक्ताचं पाणी करून जे पीक घेतलं जातं, त्याला आज बाजारात अक्षरशः मातीमोल भाव मिळतोय. ही परिस्थिती का आली? यामागे नेमकं काय राजकारण आहे, काय अर्थकारण आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधणार आहोत. आपण अगदी मुळापर्यंत जाणार आहोत आणि प्रत्येक गोष्ट सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. पण हे सविस्तर विश्लेषण सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती, जर आपण अजून कृषी साथी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे शेतीबद्दलची अशीच खरी आणि सखोल माहिती आपल्यापर्यंत सगळ्यात आधी पोचेल. चला तर मग आता अजिबात वेळ न घालवता या गंभीर विषयाच्या गंभीरतेत शिरूया. तर सध्या परिस्थिती काय आहे? आपण फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला आहोत आणि बाजारपेठांमध्ये कांद्याची आवक अक्षरशः ओसंडून वाहतीये आणि ह्याचा थेट परिणाम म्हणजे दररोज कोसळणारे भाव. या सगळ्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांवर किती मोठा आर्थिक आणि मानसिक ताण आहे ह्याची मला पूर्ण कल्पना आहे. पण आपल्या सगळ्यांच्या मनात एकच मोठा प्रश्न आहे की ही परिस्थिती अशीच राहणार आहे का? हे मंदीचे ढग कधी दूर होणार की आपल्याला काहीतरी चांगलं बघायला मिळणार आहे? या घसरणीमागे फक्त तात्पुरती कारणं आहेत की काहीतरी मोठं घडतंय? चला, ह्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण पुढच्या काही मिनिटात पुराव्यानिशी आणि आकडेवारीसहित शोधूया. तर मग सगळ्यात आधी आपण या समस्येचं मूळ काय आहे ते समजून घेऊया. आज बाजारात कांद्याचे भाव इतके का पडले आहेत याची खरी कारणं काय आहेत, आपण एक एक मुद्दा व्यवस्थित तपासणार आहोत. या समस्येची खरी सुरुवात होते ती बाजारात येणाऱ्या कांद्याच्या प्रचंड आवकेपासून. हा एवढा कांदा येतोय कुठून आणि त्याचा दरांवर थेट कसा परिणाम होतोय हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. सध्या बाजारात जो कांदा दिसतोय ना, तो आहे लेट खरीप, म्हणजे ज्याला आपण रांगडा कांदा म्हणतो तो. आता या कांद्याची एक मोठी अडचण आहे, तो जास्त काळ टिकत नाही, म्हणजे त्याची साठवण क्षमता खूप कमी असते, जास्तीत जास्त चार ते पाच दिवस. त्यानंतर तो खराब व्हायला लागतो. याचा अर्थ काय? याचा सरळ अर्थ असा की शेतकऱ्यांकडे तो विकण्याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय शिल्लक राहत नाही. त्यामुळे तो लवकरात लवकर विकण्याचा एक प्रचंड मोठा दबाव प्रत्येक शेतकऱ्यावर असतो. आणि मग होतं काय, हजारो शेतकरी एकाच वेळी आपला माल बाजारात आणतात आणि अक्षरशः पुरवठ्याचा महापूर येतो आणि हाच महापूर दरांना थेट खाली खेचतो. आता हे आकडे बघा, म्हणजे परिस्थिती किती गंभीर आहे हे तुमच्या लक्षात येईल. नाशिक जिल्हा, ज्याला आपण कांद्याचा आगार म्हणतो, तिथे दररोज तब्बल सव्वा दोन लाख क्विंटलपर्यंत कांद्याची आवक होतीये. तुम्ही फक्त कल्पना करा, एका दिवसात एवढा प्रचंड माल जर बाजारात आला तर दरांवर किती भयानक दबाव तयार होत असेल. आणि हीच परिस्थिती कमी अधिक प्रमाणात पुणे, सोलापूर, अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आहे. बाजार समित्यांमध्ये अक्षरशः कांद्याचे ढिगारे लागलेत आणि याचाच फायदा व्यापारी घेतात. त्यांना माहीत आहे की शेतकरी माल जास्त काळ ठेवू शकत नाहीत, त्यामुळे ते कमी दरात माल मागतात.
एक गोष्ट लक्षात घ्या, ही परिस्थिती काही एका रात्रीत तयार झालेली नाहीये. याच्यामध्ये गेल्या वर्षभरात घडलेल्या घटनांची एक मोठी साखळी आहे. प्रत्येक घटनेचा परिणाम पुढच्या घटनेवर झाला आणि आज आपण ह्या परिस्थितीत येऊन पोहोचलो आहोत. चला तर मग हा संपूर्ण प्रवास, ही कहाणी समजून घेऊया, म्हणजे आजच्या परिस्थितीचं खरं कारण आपल्याला स्पष्टपणे कळेल. तर ही गोष्ट सुरू होते दोन हजार तेवीस चोवीसमध्ये. त्या वर्षी कांद्याला खूप चांगला भाव मिळाला, त्यामुळे शेतकऱ्यांचा हुरूप वाढला, त्यांच्या आशा वाढल्या. त्याच उत्साहात दोन हजार चोवीस पंचवीसच्या मान्सूनमध्ये पाऊसही चांगला झाला, पाणी भरपूर उपलब्ध झालं. मग काय, शेतकऱ्यांनी मोठ्या अपेक्षेने कांदा लागवडीचा निर्णय घेतला. आणि ही लागवड फक्त महाराष्ट्रात नाही, तर मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान इतकंच काय तर बिहार आणि पश्चिम बंगालपर्यंत विक्रमी क्षेत्रावर झाली. आता एका बाजूला देशात उत्पादन वाढत होतं आणि त्याचवेळी दुसऱ्या बाजूला सरकारने निर्यात धोरणात बदल केले, ज्यामुळे आपला कांदा बाहेरच्या देशात जाणं जवळपास बंद झालं. आणि या सगळ्यावर कडी केली ती नाफेडने. त्यांनी फक्त चौदाशे रुपये प्रति क्विंटलचा खरेदी भाव जाहीर केला आणि बाजारात जी काही थोडीफार आशा होती ती सुद्धा पूर्णपणे संपली. नाफेडच्या या एका घोषणेमुळे बाजारातलं सगळं वातावरणच बदलून गेलं. सगळी सकारात्मकता निघून गेली. याची तुलना आपण थेट दोन हजार अकराच्या कापूस बाजाराशी करू शकतो. तेव्हाही अगदी असंच झालं होतं. सरकारने कमी आधारभूत किंमत जाहीर करताच खाजगी व्यापाऱ्यांनी सुद्धा दर पाडले होते. तीच गोष्ट इथे पुन्हा घडली. खाजगी व्यापारी तर उघडपणे बोलायला लागले की अहो, जर सरकारच म्हणजे नाफेडच फक्त चौदा रुपये किलोने कांदा विकत घेतंय, तर आम्ही तुम्हाला पंधरा किंवा सोळा रुपये भाव का द्यायचा? या एका मानसिकतेमुळे बाजारातला सगळा विश्वास उडाला आणि दरांची घसरण आणखी वेगाने झाली. ठीक आहे, आतापर्यंत आपण समस्या काय आहे, ती का तयार झाली हे सगळं सविस्तरपणे समजून घेतलं. आणि हे ऐकून सध्याची परिस्थिती खूपच निराशाजनक वाटते, बरोबर? पण थांबा, इथूनच या गोष्टीत एक मोठं, एक अनापेक्षित आणि शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं वळण येतंय. कारण सध्या बाजारात जे चित्र दिसतंय ते भविष्यात पूर्णपणे बदलण्याची चिन्ह आहेत. भविष्याचं चित्र काहीतरी वेगळंच सांगत आहे. आणि ही आहे ती सगळ्यात मोठी आणि सगळ्यात दिलासादायक बातमी. हाच तो आशेचा किरण आहे. ज्या रब्बी कांद्यावर म्हणजे उन्हाळी कांद्यावर संपूर्ण देशाचा बाजार आणि वर्षभराचे दर अवलंबून असतात, त्या कांद्याच्या लागवडीत यंदा प्रचंड घट झाली आहे. ही एक अत्यंत महत्त्वाची घडामोड आहे आणि याचे खूप दूरगामी परिणाम भविष्यातल्या बाजारभावावर नक्कीच होणार आहेत. मागच्या वर्षीची परिस्थिती आणि या वर्षीची परिस्थिती यात जमीन आसमानाचा फरक आहे. मागच्या वर्षी काय होतं? चांगल्या भावाची अपेक्षा होती, पाणी भरपूर होतं, त्यामुळे शेतकऱ्यांनी मोठ्या उत्साहाने विक्रमी क्षेत्रावर कांदा लावला होता. पण यावर्षी चित्र पूर्णपणे उलटं आहे. एकतर सध्या बाजारात मिळणारे कमी दर, दुसरं म्हणजे परतीच्या पावसाने दिलेला मोठा फटका, बदललेला हवामान आणि काही ठिकाणी तर कांद्याची रोपंसुद्धा वेळेवर मिळाली नाहीत. या सगळ्या कारणांमुळे शेतकऱ्यांनी रबी कांद्याच्या लागवडीकडे मोठ्या प्रमाणात पाठ फिरवली आहे. त्यांचा सगळा उत्साहच निघून गेला आहे.
बरं, मग ही घट झालीय, पण नेमकी किती मोठी आहे हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण याच आकड्यांमध्ये भविष्यातल्या तेजीची सगळी गणितं लपलेली आहेत. चला, आता आपण थेट कृषी विभागाची अधिकृत आकडेवारी बघूया, जी आपल्याला भविष्यातल्या पुरवठ्याचं एक स्पष्ट चित्र दाखवेल. गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसच्या रब्बी हंगामात एकट्या आपल्या महाराष्ट्रात तब्बल सहा लाख बावन्न हजार हेक्टरवर उन्हाळी कांद्याची लागवड झाली होती. हा एक ऑल टाईम रेकॉर्ड होता आणि याच विक्रमी लागवडीचा परिणाम म्हणून आज आपण बाजारात अतिरिक्त पुरवठा आणि दरांवरचा दबाव पाहतोय. आणि आता यावर्षीचा आकडा बघा. तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंतच्या अधिकृत सरकारी आकडेवारीनुसार ही लागवड घटून फक्त चार लाख ब्याण्णव हजार हेक्टरवर आलेली आहे. हा आकडा खूप काही सांगून जातो. ही काही किरकोळ घट नाहीये, ही एक प्रचंड मोठी लक्षणीय घट आहे. हा आलेख बघा. यातून दोन्ही वर्षांमधला फरक अगदी स्पष्ट दिसतोय. एका बाजूला गेल्या वर्षीचा उंच बार आणि दुसऱ्या बाजूला या वर्षीचा खाली आलेला बार. आपण एकाच वर्षात जवळपास दीड लाख हेक्टरची थेट घट पाहतोय. महाराष्ट्राच्या कांदा उत्पादनाच्या इतिहासातली ही एक अभूतपूर्व घटना आहे आणि याचा थेट परिणाम येत्या काही महिन्यात संपूर्ण देशाच्या कांदा बाजारावर होणार हे निश्चित आहे. आता या दीड लाख हेक्टर घटीचा नेमका अर्थ काय होतो हे सोप्या भाषेत समजून घेऊ. आपण जर हेक्टरी एकोणीस मेट्रिक टन उत्पादनाची सरासरी पकडली तर याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की पुढच्या हंगामात एकट्या महाराष्ट्रातून तब्बल अठ्ठावीस लाख मेट्रिक टन कांदा कमी येणार आहे. आता हा आकडा किती मोठा आहे? तर ही तूट इतकी मोठी आहे की फक्त महाराष्ट्रातून जेवढा कांदा कमी होणार आहे ना, तेवढा कांदा संपूर्ण देशाला आरामात दोन महिने पुरला असता. यावरून तुम्हीच विचार करा की भविष्यात मागणी आणि पुरवठ्याच्या समीकरणात किती मोठा बदल होणार आहे. चला, आता आपण सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊया. ही सगळी माहिती तर आपल्याला मिळाली, पण या माहितीच्या आधारावर शेतकऱ्यांनी आता नक्की काय करायचं, आपला माल कधी विकायचा, कोणतं धोरण ठेवायचं यावर आता सविस्तर बोलूया. बघा, पुढचे दोन आठवडे म्हणजे साधारण पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपण जिल्ह्यांची विभागणी जोखमीनुसार करू शकतो. नाशिक, पुणे, अहमदनगर आणि सोलापूर हे जिल्हे उच्च जोखीम म्हणजे हाय रिस्क झोनमध्ये आहेत. का? कारण इथे अजूनही लेट खरीप कांद्याची आवक प्रचंड आहे आणि ती सुरूच राहणार आहे. त्यामुळे इथे दरांवर दबाव कायम राहील. अशा परिस्थितीत भाववाढीची वाट बघणं धोकादायक ठरू शकतं. त्यानंतर धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर हे मध्यम जोखीम असलेले जिल्हे. इथे दरांमध्ये थोडे चढउतार दिसतील, त्यामुळे टप्प्याटप्प्याने विक्री करणं फायद्याचं ठरू शकतं. जळगाव आणि धुळेमध्ये बाजारात लगेच मोठी सुधारणा अपेक्षित नाही, म्हणून विक्रीला जास्त उशीर करणं टाळावं. आणि विदर्भातले जिल्हे जसे की अमरावती, अकोला, नागपूर इथे बाजार स्थिर राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे विक्रीची जास्त घाई करण्याची गरज नाही. हे जे विश्लेषण आहे ते तुम्हाला एक दिशा देण्यासाठी आहे, पण एक लक्षात ठेवा, बाजार सतत बदलत असतो. त्यामुळे बाजारातल्या रोजच्या घडामोडींवर लक्ष ठेवणं खूप महत्त्वाचं आहे.
अधिक सखोल आणि प्रत्येक आठवड्याच्या विश्लेषणासाठी आपण कृषी साथी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्यापर्यंत नियमितपणे अपडेटेड माहिती पोहोचत राहील. चला तर मग या संपूर्ण विश्लेषणाचा सार काय आहे ते पुन्हा एकदा थोडक्यात पाहूया. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सध्याचे जे कमी दर आहेत ते तात्पुरते आहेत. दुसरी गोष्ट, पुढच्या रब्बी हंगामात कांद्याचा मोठा तुटवडा निर्माण होणार आहे, ज्यामुळे मार्च एप्रिलमध्ये दर सुधारण्याची दाट शक्यता आहे. तिसरी गोष्ट, पुढच्या दोन आठवड्यात काय करायचं हा निर्णय तुमच्या जिल्ह्याच्या परिस्थितीवर अवलंबून आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बाजारात पसरणाऱ्या कोणत्याही अफवांवर डोळे झाकून विश्वास ठेवू नका. माहितीच्या आणि आकडेवारीच्या आधारावरच आपले निर्णय घ्या. आणि शेवटी एक विचार. आता हे जवळपास निश्चित झालं आहे की मार्च आणि एप्रिल महिन्यात बाजारात कांद्याचा तुटवडा असणार आहे. त्यामुळे आता प्रश्न भाव वाढतील का हा राहिलेलाच नाहीये. खरा प्रश्न हा आहे की ते कधी वाढायला सुरुवात होतील आणि किती वाढतील. सध्याची निराशाजनक परिस्थिती ही भविष्यातल्या एका मोठ्या संधीची सुरुवात असू शकते. त्यामुळे निराश होऊ नका. धोरणात्मक विचार करा, माहितीच्या आधारावर निर्णय घ्या आणि योग्य वेळेची वाट बघा. योग्य वेळी घेतलेला योग्य निर्णयच महत्त्वाचा ठरणार आहे. धन्यवाद.